devachiye dwari कीर्तनाची वारी.
मला आपण उत्तर द्या, बोलायला काही मीटर बसवलंय का आपण? देवानं बोलायला मीटर बसवले का? म्हणजे जेवढे जास्त शब्द बाहेर पडतील तेवढं जास्त मीटर, तेवढं बिल भरावं लागेल, असं काय आहे का? असं काय आहे? कधीच नाही. बोलणं फुकट आहे. ईश्वरानं आम्हाला फुकट वाणी दिली, पण दुर्दैवानं आमच्या आईबाबांसाठी ती वाणी आम्ही काय करू शकत नाहीत. आज या भारतामध्ये मला दुर्दैवाने या गादीवरून सांगावं लागतंय, आज कितीतरी आई बाबा, कितीतरी म्हातारे आई वडील असे आणि आतुरतेने वाट बघतायत, त्यांचे कान आसुसलेले आहेत. कशासाठी? माझ्या मुलानं किमान मला एकदा तरी आई म्हणून हाक मारावी आणि माझ्या मुलानं मला किमान एकदा तरी बाबा म्हणून हाक मारावी. दुर्दैव आहे. बघायला जर गेलं तर आई वडिलांचे उपकार या जगात कधीच फेडता येत नाही. बरीचशी मुलं आईला उलट उत्तर देतात. जर का आई म्हणाली अरे किमान भाजलेल्या दुधाची तर जाणीव ठेव, हे जेव्हा आईचं उत्तर जातं तेव्हा सज्जनो आजच्या पैशानं आणि या तारुण्यानं उन्मत्त झालेला मुलगा तरुण आईला उत्तर देतो, ए आई अरे काय दूध पाजले दूध पाजले दूध पाजले म्हणून सारखं बोलतेस, किती पैसे झालेत म्हणून सांग त्या दुधाचे, मी व्याजा सकट तुझी रक्कम परत करतो. या मूर्खाला कोण म्हणून सांगेल, अरे वेड्या आईच्या दुधाची तू पैशा सकट काय म्हणून रक्कम परत करतोस? तुझा जीव जरी आईच्या चरणाजवळ ओतलास तरी देखील त्या आईच्या दुधाची किंमत काय होणार नाही सज्जनो, फेडता येणार नाही. हे केव्हा कळेल आपल्याला? कदापि शक्य नाही. आई आई वडिलांचे ऋण फेडणं, जर कोणी असं म्हणत असेल की मी आई वडिलांचे ऋण फेडतोय तर ते कदापि शक्य नाही. पण मग फेडताच येणार नाहीत का? प्रयत्न नक्कीच करू शकतो. काय प्रयत्न करता येईल? अगदी साधा सोपा आहे सज्जनो, अगदी साधा सोपा आहे. अरे जेव्हा आम्ही लहान होतो लहान होतो तेव्हा दिवसाला आम्हाला चार चार वेळा बिछाने बदलायला लागत होते. समजतंय ना मी काय बोलतोय ते? चार चार वेळा आम्हाला बिछाने बदलायला लागत होते. आज आमची आई म्हातारी झालेली आहे, आमचे बाबा म्हातारे झालेले आहेत, आता त्यांची सुद्धा तीच अवस्था आहे. आता चार चार वेळा बिछाना तुम्हाला बदलायला त्यांचा लागला तर त्याच्यामध्ये वाईट वाटून घेऊ नका, नवे नवे त्याच्यामध्ये कोणतंच दुःख व्यक्त करू नका. याच्या पुढे मी जाऊन बोलतो, याच्या पुढे मला जाऊन असं म्हणावं लागेल सज्जनो, हीच आई तुम्हाला जेव्हा घास भरवता येत नव्हता, म्हणजे घास घेता येत नव्हता, तेव्हा याच आईनं घास घ्यावा, घास तयार करावा आणि तो घास तुमच्या ओठी घालावा, तो घास तुमच्या तोंडी घालावा. सज्जनो आज त्यांचं म्हातारपण आहे, आज त्यांना घास भरवता येत नाही, हाताला हात लटलट कापतायत, म्हातारपण आलेलं आहे. आता तुम्ही घास भरवा, तुम्ही घास तयार करा आणि तुमच्या आईबाबांच्या ओठी तो घास तुम्ही सज्जनो भरवा. याच्या पुढचं जाऊन बोलू सज्जनो, जेव्हा तुम्हाला पावलं टाकता येत नव्हती आणि जेव्हा तुम्हाला पावलं टाकता येत नव्हती तेव्हा आईनं तुमच्या बोटाला धरावं, बाबांनी तुमच्या बोटाला धरावं आणि याच आईनं एक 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 पाऊल टाकायला तुम्हाला शिकवावं. सज्जनो आज तुमच्यावर वेळ आलेली आहे, आता त्यांना चालता येत नाही, आता तुम्ही त्यांचा हात धरा आणि तुम्ही त्यांना एक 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 पाऊल टाकायला काय करा, शिकवा. मला वाटतं हा फक्त प्रयत्न करता येईल. हे करताना जर असं कुणाच्या मनात आलं की मी आई वडिलांच्या ऋणातनं काय होतोय, मुक्त होण्याचा प्रयत्न करतोय, तर ते कदापि शक्य होणार नाही. म्हणून जीवनामध्ये सज्जनो, आज कुत्र्यांच्यावर किती खर्च चालू आहे. कुत्र्यांच्यावरती कोणती इंग्लिश कुत्री आली ती किती भयानक खर्च आहे. त्या कुत्र्याला फोर व्हीलरमधनं न्यावं लागतं बाबा, फोर व्हीलरमधनं. टू व्हीलरवर ते कुत्रं बसत टू व्हीलरवर ते कुत्रं बसत नाही, फोर व्हीलरमधनं त्या कुत्र्याला न्यावं लागतं, त्याला फिरायला न्यावं लागतं. एवढंच काय तर सज्जनो, सकाळी जे त्याला खाणं टाकलंय, संध्याकाळी तो तेच जेवण तेच खाणं त्याला चालत तेच खाणं त्याला चालत नाही. त्याला चेंज पाहिजे. त्याला सकाळी आंघोळ आहे, त्याला रात्री आंघोळ आहे, हे सगळं. त्याला झोपायला गादी आहे, गादी. कोणाला कोणाला? कुत्र्याबद्दल बोलतोय मी. सज्जनो, कुत्र्याला झोपायला गादी आहे. आमच्या आईबापाला किमान घोंगडी तरी आम्ही झोपायला दिले का, याचा कधीतरी विचार करा. म्हणून एक वाक्य ध्यानात ठेवा, जेवढा कुत्र्याला सांभाळायला खर्च आहे त्याच्या निम्मे सुद्धा आई वडिलांना सांभाळायला काही नाहीये, तर खर्च नाहीये सज्जनो, निम्मा सुद्धा तेवढा खर्च नाहीये. याच्या पुढे जाऊन अजून माफी मागून एक वाक्य बोलतो, कुत्र्याला कितीही खाऊ घाला, कुत्र्याला कितीही खाऊ घाला, एक दिवस चावल्याशिवाय राहणार नाही. आणि आई वडिलांना फेकून भाकरी वाढा, पण आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत. एवढं वाक्य मात्र आपण ध्यानात ठेवा, एवढं वाक्य आपण ध्यानात ठेवा. म्हणून आई वडिलांचा जीवनामध्ये आशीर्वाद मिळवा, आशीर्वाद मिळवा. याच्या पलीकडे जाऊन अजून एक वाक्य बोलतो, जीवनामध्ये कदाचित एखाद्या वेळेस आई वडिलांचा आशीर्वाद नाहीच मिळवता आला, मिळवू नका, पण जर का आई वडिलांचा शाप जर का मिळाला, मनुष्य आयुष्यातून बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं वाक्य आपण कायम ध्यानात ठेवा. सज्जनो, एका मुला म्हणजे आपल्याला खूप छान सुंदर आई वडील देवानं आपल्याला दिलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला आई वडिलांचं महत्व कळत नाहीये. आईचं काय महत्व आहे जाऊन कधीतरी एखाद्या अनाथ आश्रमामध्ये त्या मुलांना विचारा, ए बाळा काय आहे रे आईचं महत्व, ए बाळा तू कसा आई विना जगतोस, ए बाळा तू कसा वडिलांशिवाय जगतोस, हे सगळं त्या अनाथ मुलांना जाऊन विचारा, तरच खऱ्या अर्थानं आपल्याला आई वडिलांचं महत्व कळेल. अन्यथा आपल्याला आई वडिलांचं महत्व काय आहे ते खऱ्या अर्थानं कळणार नाही. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय मुलांच्या घडणीमध्ये किंवा मुलांच्या घडवणीमध्ये सगळ्यात महत्वाचं मोलाचं कार्य जर कोणाचं आहे तर सज्जनो ते कार्य आई वडिलांचं असतं. आणि म्हणून जो आपल्या हिताच्या ठिकाणी जागा आहे, जो जागृत आहे, ज्याला आपलं हित कशात आहे हे ज्याला कळतं, सज्जनो जगद्गुरु तुकोबाराय त्याच्या आई वडिलांना धन्यता देतात. विठाला विठाला.
विठाला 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 विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.